आज महिला दिनाच्या निमित्ताने आज आम्ही सर्व महिला आमच्या साहेबांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे आणि जो काही आक्षेपार्ह आळ घेतला गेलेला आहे त्या संदर्भात निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशन इथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. त्यांच्यावर झालेला जो काही आक्षेप आहे तो आम्हाला मान्य नाही आहे आणि त्यासाठी आम्ही सगळीजण उठाव म्हणलं तरी करायची तयारी आहे, मोर्चा म्हणलं तरी काढून आम्ही त्याची रीतसर कायद्यानं काय असेल ती मागणी करण्याचा आमचा पुरेपूर अधिकार आम्ही सरकारला दाखवून देणार आहे. साहेबांच्यावर हा उगीचच आळ घातला गेलेला आहे. महिलांच्या बाजूने कायदा असला म्हणून काय झालं, महिलांनी कुठल्याही बाबतीत कुठल्याही प्रकारची गैर अधिकार वापर करू नये की ज्याच्यामुळे चांगल्या माणसांची प्रतिष्ठा धुळीला मिळेल आणि ती प्रतिष्ठा त्यांना मिळवायला किती त्रास होतो हे त्या महिलेला कळायला पाहिजे. आज जो माणूस आपल्या कष्टानं, आपल्या स्वकर्तृत्वानं आपल्या एरियामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये नाव कमवतो त्याला जनतेचाही पाठिंबा असल्याशिवाय तो नाव कमवत नाही. आणि तुम्ही साधी माणसं सहजवारी त्यांची नावाची माती मिसळणी करता हे काही योग्य नाहीये आणि हे करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. त्याचे पुरस्सूर तुमच्याकडे जर पुरावे असतील तरच तुम्ही पुढे येऊन या संदर्भात बोलावं, अन्यथा माघारी केस घेण्याची कृपा करावी.
आणि वडूज पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आज महिला दिनानिमित्त आज आम्ही इथं सगळ्या महिला जमलो आहोत. महिला मोर्चाच्या महिलांनी आज एक मनात संकल्पना म्हणजे ठेवली की आज आमदार साहेबांनी एवढं मोठं मान खटावला दुष्काळ मुक्तीकडे घेऊन जाण्याचा त्यांनी एवढा पुरेपूर प्रयत्न केला. आज त्या माणसावर जर अशी वेळ असेल तर प्रत्येक महिलेनं आपला स्वतःचा भाऊ म्हणून त्या महिलेच्या त्या भाऊंच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. कारण आज आपल्या मान खटावचे आमदार आणि या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री jaykumar gore भाऊ यांच्यावर जो आक्षेपार्ह आळ घेतला जातोय त्या महिलेच्या विरोधात आम्ही निषेध करतो. महिला असली म्हणून काय झालं, तिला कायदा आहे म्हणून तिनं कुठल्याही चांगल्या व्यक्तीवरती जर अशा निषेधार्थ कुठलीही गोष्ट जर करायची म्हटलं तर तिनं 10 वेळा विचार केला पाहिजे. महिलांना कायदा आहे म्हणून महिलांनी कुठल्याही एखाद्या चांगल्या व्यक्तीवरती जर असे आरोप करणं हे आम्हाला मान्य नाही आणि हे आम्ही खपवून सुद्धा घेणार नाही. आज मान खटावमध्ये प्रत्येक महिला आज सख्या भावाप्रमाणे त्यांना मानते आणि मान खटावचा कुठलीही लेडीज आणि कुठलीही महिला हे खपवून घेतलं जाणार नाही. अगदी आम्हाला मोर्चे बांधणी करायला लागली, अगदी आम्हाला मंत्रालयाच्या ठिकाणी, विधान भवनाच्या ठिकाणी जरी जाऊन आम्हाला तिथं जरी आम्हाला आमरण उपोषण करायचे लागलं तरी सुद्धा आमची करायची तयारी आहे. आम्ही शांत बसणार नाही. आणि त्या महिलेला थोडी लाज वाटली पाहिजे की आपण एखाद्या एवढ्या मोठ्या मंत्र्यांच्या वरती जर तुम्ही असला आक्षेपार्ह आळ घेत असाल तर तुम्हीही महिला आहात आणि आम्हीही महिला आहोत.
थोडासा तुम्ही विचार करून बोलायला पाहिजे होतं. आपण कोणावरती आळ घेतोय? आज त्या व्यक्तीनं स्वकष्टातून आणि एक सर्वसामान्य घरातला व्यक्ती आहे म्हणून जर तुम्ही त्यांच्यावरती जर असा आरोप करत असाल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यांना एक स्वतःला वाटायला पाहिजे होतं की आज सर्वसामान्य घरातला म्हणजेच एक सामान्य माणूस जर आज मंत्री होत असला तर ते काही राजकीय लोकांना सुद्धा ते बघवत नाही. आज इतके त्यांच्यावरती संकट आले पण त्या संकटांना ते पुरून उरलेत आणि ह्याही संकटातून ते सहजपणे बाहेर निघतील आणि आमच्या सर्व सर्व माता भगिनींचा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पाठिंबा आहे एवढं बोलते आणि त्या महिलेच्या विरोधात आम्ही निषेध व्यक्त करतोय.
नमस्कार, मी वृषाली विक्रम रोमन, खटाव तालुका भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही इथं वडूज पोलीस स्टेशनला आमदार jaykumar gore भाऊ, ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यावर जी आरोपांची चिखलफेक झाली आहे त्या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी आणि या खोट्या महिलेच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यासाठी आज इथे जमलेलो आहे. आज खरं तर महिला दिनाचं औचित्य आहे आणि एका महिलेवर कारवाई करावी अशी मागणी करताना आम्हाला सुद्धा खेद वाटतोय, पण ती महिला जर स्वतः महिला आहे या गोष्टीचा जर गैरवापर करत असेल, महिलाला घटनेने दिलेले अधिकार आणि कायद्याने दिलेले अधिकार जर ती अशी गैरवापर करत असेल तर तिच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची सरळ मागणी आहे. 2016-17 साली झालेलं प्रकरण जर आज निघत असेल इतक्या वर्षांनंतर तर याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे हे न कळण्या इतकी महाराष्ट्र राज्यातली जनता ही दूधखुळी नाहीये. हे इतकं सरळ साधं आहे. जर 10 वर्षानंतर कोर्टाने दिलेले निर्दोष मुक्ततेचे आदेश असतानाही जर ही राजकीय चिखलफेक होत असेल तर ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे हे कळण्या इतपत महाराष्ट्र राज्याची आणि खटाव तालुक्याची जनता सुद्धा सुज्ञ आहे. आणि अशा महिलेविरुद्ध आणि त्या महिलेच्या मागे कोण आहे याची सखोल चौकशी हे पोलीस स्टेशननी करण्यात यावी. याआधीही तिने असं कोणाला ब्लॅकमेल केलंय का, तिच्यावर याआधी असे काही गुन्हे नोंद आहेत का, याची सर्व सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आज आम्ही इथं 25-30 महिला असलो तरी आम्ही ह्या महिला प्रतिनिधी आहेत. या इथं उभ्या असणाऱ्या सर्व महिला ह्या वेगवेगळ्या गावच्या सरपंच आहेत, सदस्य आहेत, नगरसेविका आहेत, नगराध्यक्ष आहेत. तर हे आम्ही 25-30 महिला नसून आमच्या मागे पूर्ण खटाव तालुक्यातल्या महिला आहेत. आज महिला दिनाचा कार्यक्रम असूनही वेगवेगळ्या गावांमध्ये फक्त हाच विषय चाललेला आहे की भाऊंच्या मागे कसं उभं राहता येईल. लाडक्या बहिणींनी हे सरकार निवडून दिलेलं आहे, लाडक्या बहिणींनी भाऊंना निवडून दिलेलं आहे, तर त्यांच्यावर त्यांचा तेवढा विश्वास आहे म्हणून आज ते गेले 15 वर्ष झालं इथे सत्तेत आहेत. तो विश्वास आमचा डळमळीत करण्याचा हा जो नाहक प्रयत्न चाललेला आहे त्याला आम्ही बळी पडणार नाहीये. आम्ही भाऊंच्या पाठीमागे याआधीही होतो, आजही आहे आणि कायम राहणार आहे. महिला दिनाच्या औचित्य साधून ह्या खोट्या महिलेविरुद्ध कारवाई करण्यात यावी आणि इतर सर्व चांगल्या महिला आहेत त्यांची मदत करणाऱ्या भाऊंना न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज वडूज पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे आणि आम्ही याचे पूर्ण पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.